17 ऑक्टोबर 1920 रोजी ताशकंदमध्ये मानवेंद्रनाथ रॉय यांच्या माध्यमातून भारतीय कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाची स्थापना झाली. लक्षात घ्या, या कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून अखिल भारतीय कम्युनिस्ट पार्टी संमेलन कानपूरमध्ये 1925 रोजी भरलं गेलं. लक्षात घ्या, या घटनेला 100 वर्ष पूर्ण झाले. त्यामुळे राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आणि त्याशी संबंधित असणाऱ्या संघटना यांच्यावर जरूर प्रश्न विचारला जाईल. तर पाहूया आपण महत्वाची बीट या संदर्भात. लक्षात घ्या बघा, 17 ऑक्टोबर 1920 ला ताशकंदमध्ये भारतीय कम्युनिस्ट पार्टीची स्थापना झाली. महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, श्रीपद अमृत डांगे म्हणजे एस ए डांगे यांनी गांधी विरुद्ध लेनिन या नावाचा ग्रंथ लिहिला होता. लक्षात घ्या, त्या काळात भारतातली काही महत्वाचे राजकीय पक्ष, त्यामध्ये काँग्रेस लेबर पार्टी मुंबईमध्ये स्थापन झाली. याचे संस्थापक एस ए डांगे या ठिकाणी होते. त्यांनी सोशलिस्ट ही पत्रिका चालवली. कीर्ती किसान पार्टी पंजाबमध्ये होती. गुलाम हुसेन याचे संस्थापक होते. त्यांनी इकबाल नावाचं वर्तमानपत्र सुरू केलं. बंगालमध्ये लेबर स्वराज्य पक्ष होता. मुझफ्फर अहमद, कुतुबुद्दीन अहमद, काझी नजरुल इस्लाम यांच्याद्वारे त्यांचं पत्र होतं नवयुग आणि त्याचबरोबर धूमकेतू. लेबर किसान पार्टी ऑफ हिंदुस्थान मद्रासमध्ये स्थापन करण्यात आली, ज्याचे संस्थापक सिगार वेल्लू चेट्टियार होते आणि त्याची पत्रिका लेबर किसान गॅझेट या ठिकाणी होतं. लक्षात घ्या, एक अजून महत्वाचा मुद्दा हा लक्षात घ्या की 25 डिसेंबर सन 1925 ला कानपूरमध्ये डॉक्टर सत्यभक्त यांच्या अध्यक्षतेखाली पहिलं अखिल भारतीय पार्टी संमेलन आयोजित करण्यात आलं, ज्याचे स्वागताध्यक्ष हजरत मोहानी होते. तर या टॉपिकशी संबंधित प्रश्न जरूर तुम्हाला विचारला जाईल, जरूर व्यवस्थित करून ठेवा.